नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी मराठा आरक्षण योद्धे मनोज दादा जरांगे पाटील आझाद मैदान मुंबई या ठिकाणी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी लाखो करोडो मराठा बांधव आझाद मैदान आणि मुंबईमध्ये आहेत. त्यांची खाण्याची अ, अन्न पाणी बऱ्याचशा गोष्टीपासून त्यांची गैरसोय होत आहे. ही गैरसोय ओळखून वडगाव नगरपंचायत हद्दीतील प्रथम लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे आणि मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं तीन हजार ज्वारीच्या भाकरी आणि शेंगदाणा चटणी लोणचं या ठिकाणी तयार होत आहे आणि या ठिकाणी मोरया महिला प्रतिष्ठानच्या महिला भाकरी बनवत आहेत. या भाकरी तीन हजार भाकरी बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी या भाकरी थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत आणि इथं प्रत्येक महिला एक आपल्या बांधवासाठी आपली सामाजिक जबाबदारी यातून स्वयंपाक ह्या भाकरी बनवत आहेत. काही जण पीठ मळण्याचं काम करत आहेत तर काही जण भाकरी थापण्याचं काम करत आहेत आणि यामधनं प्रत्येक महिला या उत्साहाने मोरया महिला प्रतिष्ठान आणि मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येत आहे. महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं जे आमरण उपोषण आहे तो मराठा आरक्षण आणि ह्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मोरया महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका आहेत आबोलीताई ढोरे. आम्ही त्यांच्याकडनं, ताई काय सांगाल की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. लाखो करोडो मराठा समाज हा मुंबईमध्ये आझाद मैदानावर आहे. त्यांना चिखलामध्ये राहावं लागतंय, पाऊस सुरू असल्यामुळं बऱ्याचशा अडचणीला सामना करावा लागतोय. आज मोरया प्रतिष्ठान आणि मोरया महिला प्रतिष्ठानच्या वतीनं तीन हजार भाकरी बनवण्याचं काम सुरू आहे आणि ह्या भाकरी लवकरच आंदोलकांपर्यंत पोहोचवणार आहेत. काय सांगाल?
अ, नमस्कार. अ, आज आम्ही इथं सर्व महिला या, या भाकरी करण्यासाठी का आलोय, कारण अ, जर माननीय जरांगे पाटील जे आपल्या म- मराठी मराठा समाजासाठी आरक्षणासाठी कित्येक वर्ष लढतात आहेत आणि त्यांच्यासाठी आपण जर केलं नाही तर काय उपयोग आहे त्याचा. आपण त्यामुळे मराठी माणसाने प्रत्येकानेच पुढे आलं पाहिजे. तर आम्ही महिला जर तिथं जाऊ शकत नाही तर आमच्या बांधवांना अ, दोन घास जर तिथं दिले तर तिथं अ, खूप त्यांची परिस्थिती बिकट आहे, कारण पाऊस येतोय, हॉटेल बंद आहे, झोपण्याची सोय नाही, त्यांना कसलीच सोय नाही. जर तिथं हॉटेल बंद असेल तर आपण इथून त्यांना जर अ, थोडा अ, दो- दोन घास खाण्यासाठी किंवा दोन भाकरी त्यांना खायला दिल्या तर तेवढंच ते आपल्यासाठी लढणार आहेत हे माहिती असून मग आमचा हा हातभार असणार आहे थोडा.
तर अनेक महिला मोठ्या उत्साहाने या ठिकाणी भाकरी बनवत आहेत. आता काही जण पीठ पीठ मळत आहेत, तर काही जण या ठिकाणी भाकरी थापत आहेत, काही भाकरी भाजत आहेत. तर बऱ्याचशा महिला आहेत. आम्ही महिलांकडनं काय नाव तुमचं? तर ग्रामीण भागातल्या महिलांसमोर एकच आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि जे मराठा बांधव आरक्षणाची लढाई लढतात त्यांना या ठिकाणी आपल्या हातून मावळ तालुका प्रत्येक वेळेस मराठा आरक्षण आसन, महापूर आसन, अन्य नैसर्गिक आपत्ती आली तर मावळ तालुक्यामधनं मोठ्या प्रमाणात मदत ही पोचवली जाते आणि ही जी रसद पोचवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. वडगाव नगरपंचायतीचे प्रथम लोकनियुक्त कार्यक्षम माजी नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे आहेत. आम्ही दादांकडनं जाणून घेतोय. दादा, काय सांगाल की काल अतुलजी वायकर, आम्ही बरेच आपले मावळमधले मावळे मुंबईला जाऊन आले, तिथली परिस्थिती पाहिली आणि परिस्थिती पाहिल्यानंतर तुम्हीही आव्हान केले आणि मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं, मोरया महिला प्रतिष्ठानच्या वतीनं आज हा भाकरी बनवण्याचा उपक्रम इथं सुरू आहे, काय सांगाल?
मला असं वाटतं की आपण आजच जे मराठी बांधव अडचणीत सापडले होते का म्हणजे कालपासूनच तसे अडचणीत सापडले जे मुंबईला आपले सगळे जे मराठी बांधव आहेत, मराठा आरक्षणाचं जे आंदोलन चालू आहे त्याचं व्यापक स्वरूप झालेलं आहे आणि त्या ठिकाणी थोडंसं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं गैरसोय झालेली आहे आणि अपेक्षा होती की महाराष्ट्र शासन, मुंबई महानगरपालिका त्या ठिकाणी सहकार्य करेल, परंतु एवढ्या हजारो जे आंदोलक आहेत त्या आंदोलकांना त्या ठिकाणी सोय उपलब्ध करून करून देण्यामध्ये मुंबई महानगरपालिका ही जी की ज एक जगातली प्रमुख एक महानगरपालिका आहे, भारतातली एक प्रमुख महानगरपालिका आहे, अर्थेच अर्थकारणाचं ते एक राजधानी आहे आणि अशा राजधानीच्या महानगरपालिकेची वतीनं ती त्या ठिकाणी सोय करायला म्हणजे त्यांना जमलं नाही. अतिशय ती दुर्दैवी गोष्ट आहे. किंबहुना मला असं वाटतं की त्याच्यामध्ये या अशा गोष्टींमध्ये राजकारण खरं तर नाही आलं पाहिजे, कारण शेवटी आपण सगळेजण माणसं या भारतीय नागरिक आहोत आणि महाराष्ट्र राज्यातील जी गोरगरीब जनता आहे त्या जनतेला जर खऱ्या अर्थाने मराठी समाजाला न्याय मिळायचा असेल तर आरक्षण आरक्षणाशिवाय पर्याय नाही आणि ते आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील अनेक वर्ष लढा देतात आहेत. गेल्या तीन चार वर्षापासून हा लढा व्यापक स्वरूपात आपल्या लोकांसमोर आलेला आहे. आम्हाला देखील कल्पना नव्हती की मराठी आरक्षणासाठी जरांगे पाटील एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या वर्षापासून लढा देत आहेत. गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही पण मीडियाच्या माध्यमातून त्यांचं ते काम पाहत आलो आणि आज आपण जर पाहत आहात सगळेजण की एक भारतातलं आश्चर्य म्हणावं लागेल की एका माणसाच्या शब्दावरती आज लाखो करोडो लोक आपल्या सगळं काम आणि काम आणि कामधंदा बाजूला ठेवून बाहेर पडतात आहेत, केवळ एका गोष्टीसाठी की गोरगरीब मराठी बांधवांना आरक्षण मिळावं आणि त्याच्यासाठी जरांगे पाटील जो लढा देतात त्या लढ्यामध्ये जे आता अडचणी निर्माण झाल्यात, हजारो त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना उपासमारीची वेळ आली, पाण्याची सोय नाही आहे, शौचालयाची सोय नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण इतर जे नागरिक या ठिकाणी मराठी बांधव आहोत आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये, त्यांना देखील या माध्यमातून आपण सकाळीच आवाहन केलं की आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं सहकार्य आपण केलं पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून, शिवराज ग्रुपच्या माध्यमातून, मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि शिवराज ग्रुपच्या माध्यमातून आता आम्ही त्या ठिकाणी भाकरी चटणीची सोय करत आहोत. जवळपास तीन हजार भाकरी या ठिकाणी बनवण्याचं काम आता आम्ही आज सुरू केलेलं आहे. उद्या दुपारपर्यंत त्या भाकरी पूर्ण होतील. आणि हे करत असताना वडगावातील जनतेला आवाहन केल्यानंतर आपण आता मदत यायला हळूहळू सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं उद्या दुपारपर्यंत चांगल्या पद्धत प्रकारची मदत या ठिकाणी उपलब्ध होईल आणि सगळी मदत आपण शिवराज ग्रुपचे अतुल वायकरे यांच्या ताब्यात देऊन ते त्या ठिकाणी मुंबईला जाऊन आपल्या मराठी बांधवांच्या हाती सुपूर्त करणार आहोत. आणि आम्हाला एक समाधान आहे की या आंदोलनामध्ये आम्ही आमचं एक छोटंसं कर्तव्य बजावलं, एक खारीचा वाटा उचलण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि आम्हाला त्याचा अभिमान देखील राहील.
तर मावळकरांना एक नम्र आव्हान आहे, जमेल ती आपली फुल नाही फुलाची पाकळी वस्तू स्वरूपामध्ये आपण या कार्यामध्ये सहभागी होऊन मग कुणाला बिस्किट पुडे असतील, कुणाला पाण्याच्या बॉटल असतील किंवा भाकरी चटणी असतील किंवा आपल्या बांधवांना उपाशी राहू द्यायचं नाही, कारण त्यांना लढण्यासाठी जी रसद पोचवायची जबाबदारी ही आपल्या मावळ्यावर आहे. तर या ठिकाणी हेमंत जाधव आहेत, आम्ही त्यांच्याकडनं काय सांगाल नेमकं की आज मराठा बांधवांच्या पाठीशी कायमच मावळकर उभे राहतात, प्रत्येक कार्यकर्ते ज्या त्या पद्धतीनं मदत एकत्रित करून आपल्या मराठा बांधवापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि या ठिकाणी बऱ्याच मोठ्या संख्येने महिला भाकरी बनवतात, काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर मराठ्यांच्या आयुष्यामध्ये पहिल्यापासूनच संघर्ष करायला लागलेला आहे. पहिली पानिपतच्या युद्धामध्ये ज्यावेळेस अब्दालीने मराठ्यांची रसद मोडली होती त्यावेळेस कोणत्या गोष्टीची सोय नव्हती, पण त्याच पद्धतीचं छोटंसं छोटासा हा खेळ मुंबई महानगरपालिका आता जे जे सरकार आहे त्या पद्धतीने त्यांनी चालवले आहे. पण आता त्यांना रसद तोडणं एवढं सोपं जाणार नाही, कारण दोन टक्के मराठा तिथं असला तरी बाकीचे सगळे मराठे बाजूला आहेत. ती रसद त्यांना शंभर टक्के पुरवली जाणार. आणि मी या ठिकाणी आव्हान करतो की आमचे वडगाव मधली जे काय संस्था आहेत, मंडळ आहेत, त्यांनी पण त्या प्रमाणामध्ये मदत करावी आणि ते शंभर टक्के करणार, त्याच्याबद्दल ते मात्र शंका नाही. आणि इथून जे काय त्यांनी जे चालवले ज्या गोष्टी सगळ्या, त्याच्यामध्ये थांबा जरा सर.
तर आता प्रत्यक्षात या ठिकाणी काही महिला आहेत ज्या भाकरी बनवत आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, मी सौ सुषमा चंद्रशेखर जाजू. आज जरांगे पाटील हे मोर्चासाठी गेलेले आहेत. आम्ही सर्व मोरया महिला प्रतिष्ठान वडगावकर सगळे त्यांच्यासोबत आहोत. एक मराठा लाख मराठा, त्यांना आम्ही कसलीही कमतरता भासू देणार नाही. हे वडगावकरांकडनं आम्ही त्यांना सांगतो आहे की त्यांना जी जी गरज पडेल ती सगळी आम्ही त्यांना पुरवण्याचा प्रयत्न चांगल्या प्रकारे करणार आहोत.
तर गरम गरम भाकरी आणि चटणी हे आपल्या मराठा बांधवांना पोहोचवायचे आहे. पण संख्येने लाखो करोडो मराठे हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी जे वडगाव नगरपंचायत हद्दीतील मोरया महिला प्रतिष्ठानच्या पदाधिकारी ज्या आहेत, संस्थापक अध्यक्षा आबोलीताई डोरे आहेत आणि त्याचबरोबर सगळ्या पदाधिकारी पण आहेत. एक हाक दिल्यानंतर सर्व महिला एकत्रित आल्या आणि या ठिकाणी भाकरी बनवत आहेत. तर या ठिकाणी यशवंत शिंदे आहेत, काय सांगाल नेमकं?
सर नमस्कार. आमच्या मोरया प्रतिष्ठानच्या वतीने आणि शिवराज ग्रुपच्या वतीने तर गेल्या वर्षी पण ज्यावेळेस जरांगे पाटील वडगावमध्ये आलते, मुंबईला चालले होते, त्यावेळेस पण ब्लँकेट आसन, जर्किंग आसन, बिसलरी, केळी वगैरे हे सगळं आम्ही एक सामाजिक बांधिलकी जपत नियोजन केलं होतं. आत्ता पण ही जी परिस्थिती उद्भवलेली आहे, सरकारने ज्या पद्धतीने मना मनोज भाऊ जरांगे यांना जे नाहक जो त्रास होत आहे तिथं मराठ्यांना आंदोलनांना, म्हणून आमच्या मोरया प्रतिष्ठानच्या वतीने अतुल भाऊ वायकर यांच्या माध्यमातून आपण एक भाकरींचं नियोजन केलेलं आहे आणि वडगावकरांना एक आव्हान सुद्धा केलेलं आहे. आपण ज्यांना जमन एक त्या पद्धतीने लोकसहभागातून लोक आता एक लोणचं वगैरे वेगवेगळे पदार्थ कोरडा शिदा आणून देत आहे आणि एक आम्ही आमच्या पद्धतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून जपत जेवढं एक हातभार लावण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा आम्ही करतोय. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील गणेश मंडळांना पण आव्हान करण्यात येत आहे की आपला जो खर्च आहे तो खर्च टाळून त्यामधनं मराठा बांधवांना जे जमेल ती मदत करावी असं आव्हान करण्यात येत आहे. तर वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये मोरया प्रतिष्ठान, मोरया महिला प्रतिष्ठान आणि वडगाव नगरपंचायतीचे प्रथम लोकनियुक्त माजी कार्यक्षम नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे यांच्या पुढाकारातनं तसेच हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर यांच्या पुढाकारामधनं आज मुंबई आझाद मैदान या ठिकाणी जे उपोषण सुरू आहे, या उपोषण सुरू उपोषणामध्ये सहभागी असलेल्या लाखो करोडो मराठा बांधवांना जमेल ती मदत या ठिकाणी करण्याचं जे आव्हान करण्यात आलेलं आहे, या आव्हानाला प्रतिसाद देत अतुल वायकर यांच्या वतीनं तीन हजार भाकरी आणि मयूरदादा ढोरे यांच्या वतीनं तीन हजार, एकूण सहा हजार भाकरी, चटणी आणि पाण्याच्या बॉटल, त्याच बरोबर आपल्या मराठा बांधवांना थंडी वाजू नये मुंबईमध्ये म्हणून पाचशे ब्लँकेट जमा केलेली आहे. तर ही मदत सकाळी वडगाव येथून शिवराज पॅलेस आहे या जांभूळ फाटा येथील तेथून निघणार आहे. जर मावळ तालुक्यातील कोणत्याही नागरिकाला वाटत असेल की आपली एक सामाजिक जबाबदारी आणि या जबाबदारीमधून आपण जर काही मदत करायची असेल तर मावळ तालुक्यामध्ये सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर अतुल वायकर आहेत, मयूरदादा आहेत, यांच्याशी संपर्क साधून आपली मदत पोचवू शकतो आणि एक आपली सामाजिक बांधिलकी, एक हात आपल्या बांधवांसाठी मदतीचा पुढे करणं ही आपली जबाबदारी आहे. तर या ठिकाणी एका हाकेवर मोरया महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका अध्यक्षा अबोलीताई ढोरे आहेत, मयूरदादा आहेत, यांच्या वतीनं या ठिकाणी भाकरी बनवण्यासाठी सुरू होत आहे.
हे व्हायरल केलं म्हणजे उद्या मदत यायला चालू होईल.
तर महिलांच्या वतीनं या ठिकाणी भाकरी बनवण्याचं काम आहे आणि प्रत्येकांच्या चेहऱ्यावर एक अत्य आनंद आहे. तर आम्ही महिलांचा हा जो उत्साह आहे तो महिलांकडनं जाणून घेणार आहे. काय सांगाल, एकदम तीन हजार भाकरी बनवायच्यात, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आपले जे जरांगे पाटील आहे ते आपल्या मराठी आरक्षणासाठी लढत आहे. उद्याच्या भवितव्यासाठी आपलीही मुलं लहान आहेत, उद्याही त्यांना आरक्षण भेटण्यासाठी आणि त्यांच्या भवितव्यासाठी आपल्याला आरक्षण मिळणे हे खूप गरजेचे आहे. म्हणून आम्ही वडगावकर नागरिक तसेच मोरया महिला प्रतिष्ठान जेवढ्यात जेवढी मदत जास्तीत जास्त करता येईल तेवढी मदत आम्ही या त्यांना जेवण पुरवून करत आहोत, जेणेकरून त्यांना तिथे खूप हाल होत आहेत त्यांचे, की त्यांना खायला अन्न नाहीये, पाणी नाहीये. सरकारने त्यांचे हॉटेल्स तिथले सगळे बंद करून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे तिथे जर का एक टक्का मराठा असेल तर इथे आम्ही जवळजवळ नव्याण्णव टक्के मराठा इथे आहोत. तर आम्ही इथून त्यांना पूर्ण त्यांची खायची आणि प्यायची सोय सगळी इथून करणार आहोत. त्यामुळे मी पूर्ण वडगावकर नागरिकांना आव्हान करते की उद्या दहा वाजेपर्यंत आपलं जे मयूरदादांचं खालचं ऑफिस आहे मोर मोरया हॉल म्हणून राजमुद्रा मार्केटच्या समोर, तर तिथे दहा वाजेपर्यंत प्रत्येकाने किमान दोन ते तीन भाकरी प्रत्येक घरातून इथं आणून द्यायची आहेत. दहा वाजेपर्यंत आपल्याला पाच हजार भाकरी उद्या मुंबईला पोच करायच्या आहेत. भाकरी, चटणी आणि ठेचा अशा प्रकारे आपण त्यांना हे खाद्य देणार आहोत आणि त्यांना आपल्याकडनं वडगावकर नागरिकांकडनं ही आपली छोटीशी का होईना मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
या ठिकाणी सर्व महिलांकडनं मोरया महिला प्रतिष्ठान, मोरया प्रतिष्ठान आणि अतुल वायकर, मयूरदादा ढोरे यांच्या वतीनं पुढाकार घेत सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आता रात्रभर ज्या पूर्ण भाकरी होते त्यानंतर सकाळीही करण्यात येणार आहेत आणि लवकरात लवकर हा जो शिदा आहे, ही जी रसद आहे, ही मुंबईकडे मा जे आंदोलन करणारे आपले मराठी बांधव आहेत त्यांच्याकडे पोहोचवण्यात येणार आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
मला हातात येत नाही.